नमस्कार. खूप दिवसांनी भेटतोय आपण, पण लवकरच पुन्हा एकदा नवीन पाहुण्यांसोबत आपण इन्स्पिरेशन कट्ट्यावर भेटणार आहोत. पण तोपर्यंत इन्स्पिरेशन कट्टावर आत्तापर्यंत आलेले पाहुणे, आत्तापर्यंत झालेले भाग यांचा जरा रिकॅप बघूयात. आत्तापर्यंत आपल्याकडे अनेक वेगवेगळे आणि वेगवेगळ्या क्षेत्रातले पाहुणे येऊन गेलेत आणि प्रत्येक एपिसोडमध्ये काहीतरी वेगळं समजलं, शिकायला मिळालं. इतकं की त्यावर मी एक पुस्तक लिहिलं आणि ते आता प्रकाशित पण झालेलं आहे. त्याला लोकांचा खूप छान प्रतिसाद मिळतो आहे. जो जे वांछील हे पुस्तक तुम्ही अजून वाचलं नसेल तर नक्की विकत घ्या आणि वाचा. ॲमेझॉन, ग्रंथप्रेमी, बुकगंगा अशा ऑनलाईन आणि अनेक ऑफलाईन दुकानांमध्ये हे उपलब्ध आहे. आज इतक्या सहजपणे मी सांगू शकतोय की मी पुस्तक लिहिलं वगैरे, पण सुरुवात इतकी सहज नव्हती. मला अजूनही तो दिवस आठवतोय. आज 4 मे 2024 आहे. या सगळ्याची सुरुवात झाली 4 मे 2020 साली. माझं काहीही बॅकग्राऊंड नव्हतं. मी कधी स्टेजवर बोललो नव्हतो, कधी माईक पण हातात घेतलेला नव्हता आणि डायरेक्ट पॉडकास्ट करायला निघालो होतो, आणि तो पण मराठीतून. शेवटच्या क्षणापर्यंत मला असं वाटत होतं की नको टाकायला तो एपिसोड. मी स्वतःलाच कारणं देत होतो. माझा आवाज चांगला नाही आहे, माझा कॉन्फिडन्स कमी वाटतो आहे, माझा बॅकग्राऊंड काही नाही आहे, लोकं काय म्हणतील, अजून खूप काही काही काही. पण केली हिंमत आणि टाकला एपिसोड. ते म्हणतात ना, डरके आगे जीत है. 4 मे 2020 या दिवशी सुरुवात झाली आणि हळूहळू हळूहळू हा इन्स्पिरेशन कट्टा लोकांपर्यंत पोचत गेला आणि लोकांचा त्याला खूप छान प्रतिसाद मिळत गेला. नोव्हेंबर 2020 एक दिवसाकरता का होईना इन्स्पिरेशन कट्टा ॲपल पॉडकास्टच्या चार्ट्सवर संपूर्ण भारतामध्ये सगळ्या भाषांच्या पॉडकास्टमध्ये एक नंबरला होता. पेपर कंटेंट यांनी आयोजित केलेल्या नेक्स्ट बिग क्रिएटर या अवॉर्डमध्ये ऑडिओ कॅटेगरीमध्ये इन्स्पिरेशन कट्टाला आणि मला पहिला अवॉर्ड मिळाला. आणि पुढे जो जे वांछील आणि पॉडकास्टिंग डिजिटल आवाजाची दुनिया हे दोन पुस्तकं पण आली. सो पॉडकास्टिंग मला एवढं सगळं दिलेलं आहे. तुम्हाला पण पॉडकास्ट शिकायचं असेल तर पॉडकास्टिंग डिजिटल आवाजाची दुनिया हे पुस्तक नक्की विकत घेऊन वाचा. हे पण ॲमेझॉन, बुकगंगा आणि इतर ऑफलाईन बुक स्टोअर्समध्ये पण अवेलेबल आहे. माझा पहिलाच एपिसोड होता प्रसिद्ध चित्रकार सुहास बहुळकर यांच्यासोबत. त्याच्या आधीचे ऐकलेले पॉडकास्ट, पाहिलेले मोटिवेशनल व्हिडिओज, पुस्तकं या सगळ्यांमधनं अडचणी, काय अडचणी आल्या, काय अडचणी आला हा प्रश्न माझ्या तोंडात होताच. आणि मी सुहास काकांना प्रत्येक वेळेस, त्यांनी खूप कामं केली आहेत, वेगवेगळे मोठे मोठे कामं केलेले आहेत. जसं चित्रकूट येथील रामदर्शन हे एक मोठं स्मारक त्यांनी त्यांनी उभं केलेलं आहे, त्यांच्या नेतृत्वाखाली उभं झालेलं आहे. त्यांनी काढलेले चित्र ही आपल्या राष्ट्रपती भवन, संसद भवन, सुप्रीम कोर्ट अशा मोठ्या मोठ्या संस्थांमध्ये लागलेली आहे. मी प्रत्येक याच्यात त्यांना विचारायचो, काय अडचणी आल्या काका, काय अडचणी आल्या काका, काय अडचणी आल्या काका. आणि शेवटी कंटाळून त्यांनी मला एक सोपं वाक्य सांगितलं, ते म्हणजे हे.
मग ते काय अडचणी, काम करायचं म्हटल्यावर अडचणी येतातच आणि अडचणीतनं मार्ग काढतच पुढे जायला लागतं. एकदा गोष्ट स्वीकारली की त्याचा पाठपुरावा करणं, तिला कितीही अडचणी आल्या तरी आधेमध्ये न सोडणं, प्रतिकूल परिस्थितीमध्ये निराश न होता मार्ग काढत राहणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं.
किती सिंपल आहे की काम करायचं म्हटलं तर अडचणी येणारच. आपण आत्तापर्यंत केलेल्या कामांची समजा आठवण केली तर प्रत्येक कामात काही ना काही अडचणी येतच गेलेल्या आहेत. असं कुठलंच काम नसतं की ज्याच्यात अडचणी येत नाहीत. त्या अडचणी छोट्या किंवा मोठ्या असू शकतात, कमी वेळाकरता किंवा जास्त वेळाकरता असू शकतात, पण अडचणी येतातच आणि अडचणींवर मात करूनच पुढे जायचं असतं. त्या अडचणींना आपण एवढं ग्लॅमराईज करतो आणि सगळं त्याच्यात मोटिवेशन आणि ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करत बसतो, पण त्या सगळ्या गोष्टींचा विचार न करता अडचणी आल्या तरी त्यांच्यावर कसं मात करायची आणि पुढे जायचं हाच विचार आपण समजा केला तर बहुतेक गोष्टी सोप्या होऊ शकतील. याच एपिसोडमध्ये सुहास काकांनी अजून एक वाक्य सांगितलं स्वामी विवेकानंदांचं. ते म्हणतात,
ते समोर मला एक विवेकानंदांचं लहानपणी वाचलेलं वाक्य नेहमी आठवतं की तुम्ही तुमच्या समोर एखादी गोष्ट चालून आली तर ती तुम्ही जीव तोडून केली पाहिजे आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला अपयश आलं तर ते अपयश केवळ आणि केवळ हे तुम्ही त्यासाठी जे प्रयत्न करता त्यात कुठेतरी कमी पडलेले असतं म्हणूनच आलेलं असतं. आणि मी कधीच असा विचार केला नाही की या गोष्टीचं महत्त्व काय आहे किंवा या गोष्टीचा पुढे काय फायदा होणार आहे किंवा यातून मला किती पैसे मिळणार आहेत. आता इथे कदाचित थोडा अवलिया पण असेल, पण मी कधीही म्हणजे एकदा आपण एखादी गोष्ट करायचं ठरवलं की ती जीव तोडून करायची. म्हणजे शेवटी आपण त्यात शिरल्यावर ते पार पाडण्यासाठी, ते उत्तम प्रकारे सुरू राहण्यासाठी जे जे आवश्यक आहे ते करणं भाग असतं. आणि मला एक आवडतं की आपण एखादं काम जर करायला घेत तर ते त्याचं पुढे काय होणार आहे, त्याचा दर्जा काय राहणार आहे, त्याला रिस्पॉन्स मिळणार आहे की नाही याचा विचार न करता ते सातत्याने मन लावून करत राहणं, जीव तोडून करणं आणि त्याची फळं आपोआप मिळतात. आज चित्रकूटमध्ये दिवसाकाठी साधारणपणे 1200 ते 1500 लोक जात होते. तर ही पावती आहे त्याची. आणि प्रोफेशनलिझम म्हणण्यापेक्षा ती माझी सवय आहे, आदत से मजबूर.
त्यामुळे त्याच पद्धतीने मी काम केलंय. कुठेही असा माझ्या डोक्यामध्ये विचार नसतो की हे मी आता करायला घेतलंय तर याच्यातून मला काय मिळणार आहे. ते सर्वोत्तम करणं, आपल्या ज्या सर्व क्षमता आहेत त्याचा पुरेपूर वापर करत अत्युत्कृष्ट करायचा प्रयत्न करणं आणि त्या प्रोसेसमध्ये आपल्याला खूप शिकायला मिळतं, त्या प्रोसेसमध्ये आनंद असतो आणि जीवन तर सुरूच राहतं. पैसे मिळणं हा भाग म्हणजे त्याच्या सोबत असतोच, पण केवळ तेच जर डोक्यात ठेवलं तर फार छोट्या छोट्या गोष्टींमुळे मिळणारे मोठे मोठे आनंदाला आपण मुकतो.
हो.
आणि ते काम करत असताना आपण जो काळ घालवतो तो सगळ्यात म्हणजे आता दिल्लीचे फ्लोट करताना सुद्धा एकदा ॲक्सिडेंट झाला आणि आमचा पुढचा तो पुतळाच तुटला, तर त्यामुळे रडत बसणं, पोलीस स्टेशनला जाणं आणि त्या ड्रायव्हरची ज्यांनी तोडला त्यांची कंप्लेंट करणं वगैरे या भानगडी न करता मी तो सुधारायचा कसा याच्या मागे लागलो.
बरं. अरे वा.
कारण मध्ये फक्त एक दिवस होता आणि 26ला मला फ्लोट तिथे त्या मिरवणुकीमध्ये जाणं आवश्यक होतं, तेव्हा त्यात वेळ घालवला नाही, त्यातून मार्ग काय काढायचा याचा त्या क्षणी निर्णय घ्यावा लागला.
बरं.
तर असे निर्णय वेळोवेळी घ्यायला लागतात आणि आपण एखादा निर्णय घेतला की तो समजा चुकीचा असला तरी तो त्या क्षणी पूर्ण करावा लागतो आणि सहसा तो चुकीचा असत नाही, कारण जेव्हा तुमचं अंतर्मन तुम्हाला काहीतरी सांगतं त्यावेळेला ते निश्चितच योग्य मार्गावरचं असतं. व्यावहारिकदृष्ट्या चुकीचं असेल पण इन the larger term किंवा larger scene it has proved that it was always right. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अगदी तात्पुरत्या फायद्या तोट्याचा विचार न करता कुठल्याही कामांना आनंद घेणं याच्यासारखं दुसरं महत्त्वाचं काही नाही. आपण आपलं काम मन राहून करणं हीच खऱ्या अर्थाने देशसेवा आहे आणि हीच खऱ्या अर्थाने ईशसेवा आहे आणि त्याच्या पलीकडे दुसरं महत्त्वाचं काही असू शकत नाही, एवढंच सांगेन.
हे पण मला खूप पटलं. म्हणजे 100% खरंच आहे ना की आत्ताच्या सिच्युएशनमध्ये म्हटलं तर निवडणुका हारल्या EVMला ब्लेम करण्यापेक्षा खरंच कुठे चुकतंय आपलं हे शोधणं आणि ती गोष्ट सुधारणं हे करणंच योग्य आहे ना. कुठेतरी आपण कमी पडलोच असेल, एक्सटर्नल फॅक्टर्स असतात, पण ते एक्सटर्नल फॅक्टर घडणार आहेत हे गृहीत धरून चालायचं आणि त्याला काहीतरी काउंटर मेजर्स आधीपासूनच आपल्याकडे तयार ठेवायचे, हे पण आपलंच काम आहे ना. म्हणजे परीक्षेच्या आदल्या दिवशी ताप आला म्हणून अभ्यास झाला नाही या कारणामुळे आपल्याला कमी मार्क कमी आले हे होऊ शकतं, पण आदल्या दिवशीपर्यंत अभ्यास न करता आधीच तयारी करून ठेवणं हे आपल्याच हातात असतं. सो त्याच्यामुळे एक्सटर्नल फॅक्टर्स हे नेहमीच असणार, पण आपल्या हातात अनेक गोष्टी असतात, त्याचा आपण विचार करायला हवा. सो हा असा माझा पहिला एपिसोड होता सुहास बहुलकरांच्यासोबतचा. दोन गोष्टी खूप छान शिकायला मिळाल्या. एक म्हणजे कुठलंही काम करायचं तर अडचणी येणारच, त्या अडचणींना ग्लॅमराईज करू नका, त्यांच्यावरती मात करून पुढे कसं जायचं हेच फक्त बघायचं. आणि दुसरी गोष्ट, कुठल्याही कामात अपयश आलेलं असेल तर आपल्याला इंट्रोस्पेक्ट करायला हवं आणि इंट्रोस्पेक्ट करून आपण कुठेतरी काहीतरी कमी पडलेलो आहे हे एक्सेप्ट करून ती चूक सुधारून पुढे जायला हवं. असे भन्नाट गोष्टी पहिल्याच एपिसोडमध्ये शिकायला मिळाल्यावरती माझा पुढचा प्रवास चांगला नसता झाला तरच आश्चर्यकारक होतं. पुढच्या भागात दुसऱ्या एपिसोडचा रिकॅप घेऊन आपण लवकरच भेटू. आणि हो, परत आपल्या पाहुण्यांसोबत पण इन्स्पिरेशन कट्टा लवकरच येणार आहे, त्याची पण वाट बघा. सो इन्स्पिरेशन कट्टाचा पहिला एपिसोड पूर्ण ऐकण्यासाठी Spotify, YouTube, Jio Saavn, Amazon Music, Apple Podcast कुठेही तुम्ही तो ऐकू शकता. Thank you. पुन्हा भेटू लवकरच. बाय.